वेतन त्रुटी दूर होण्यासाठी एकत्र लढा गरजेचा. महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद लिपीक व लेखा संवर्ग कर्मचारी संघटना समन्वय कृती समितीचे वेतन त्रुटी दूर करून पदोन्नती स्तर कमी करण्यात यावी यासाठी लढा उभारलेला आहे. या लढ्यात राज्यभरातून कर्मचारी सहभागी होत आहेत. महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद लिपीक व लेखा संवर्ग कर्मचारी संघटना समन्वय कृती समितीचे वेतन त्रुटी दूर करून पदोन्नती स्तर कमी करण्यात यावी यासह विविध मागण्यांचे निवेदन संघटनेतर्फे ग्रामविकास मंत्री, आदिवासी विकास मंत्री, भारतीय मजदूर संघाचे प्रदेशाध्यक्ष अनिल ढुमणे, आमदार शिवाजी कर्डिले, आमदार विठ्ठल लंघे, आमदार अमोल खताळ यांच्यासह विविध आमदार व मंत्र्यांना निवेदने देण्यात आलेली आहेत. सर्व मंत्री महोदय व आमदार यांनी सकारात्मक निर्णय घेण्याचे आश्वासन संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना दिलेले आहे. प्रत्यक्षात मात्र कोणीच त्यावर काहीच कारवाई केलेली नाही. पावसाळी अधिवेशनात या कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा होईल अशी अपेक्षा सर्व संघटनेतील पदाधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांना होती, परंतु सर्वांच्याच आशेची निराशा झालेली आहे. त्यामुळे संघटनेने पुन्हा मंत्री महोदयांसह आमदारांची भेट घेऊन या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी प्रयत्न करावे, यासाठी आता पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न करावे अशी अपेक्षा कर्मचाऱ्यांमधून होत आहे. पावसाळी अधिवेशनात या कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा होईल अशी अपेक्षा सर्व संघटनेतील पदाधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांना होती, परंतु सर्वांच्याच आशेची निराशा झालेली आहे. त्यामुळे संघटनेने पुन्हा मंत्री महोदयांसह आमदारांची भेट घेऊन या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी प्रयत्न करावे, यासाठी आता पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न करावे अशी अपेक्षा कर्मचाऱ्यांमधून होत आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.